नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा आणि शेअर करा, इतरांनाही पाठवा. तुमच्या मनात काही शंका राहिल्या तर त्या मला फोन करा. आज आपला विषय मुद्दाम आहे, काल आपण एक टाकलं होतं बा पितृपक्ष समज, शंका आणि समाधान. पितृपक्षाबद्दल बा कधी करावं, श्राद्ध काय करावं, करावं का नाही करावं, त्याच्याबद्दल आता आता आपल्याला या एपिसोडमध्ये मुद्दाम करायचं बा श्राद्ध कधी करावं. काही समज गैरसमज आहेत. काही वेळा लोकांना कधी श्राद्ध करावं हे माहितीच नसतं, <clears throat> गैरसमज असतात. काही जण चुकीची माहिती देतात आणि मग माणसाच्या जीवनामध्ये दुःख प्राप्त होतं. तर आपण एक पहिलं महत्त्वाचं विषय आहे की श्राद्ध म्हणजे काय, तर आपले जे पित्र आहेत म्हणजे आपले वाडवडील जे आहेत, वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी किंवा नातू, मुलगा, सून, नातू, पणतू, काका, मामा, हे सगळे जे पित्र आहेत आपले, तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण हा श्राद्धविधी करतो. वर्ष श्राद्ध पण करतात आणि पितृपंधरवाडा ज्याला आपण म्हणतो नाही का, काही जण त्याला महाळ असं म्हणतात, काही पितृपंधरवाडा म्हणतात, काही पितर पंधरवाडा म्हणतात, काही पितृपक्ष म्हणतात. सगळ्याचा अर्थ एकच की भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदा ते अमावस्या या पंधरा दिवसामध्ये ते पितृपंधरवाडा असतो दरवर्षी. त्यामध्ये आपल्या घरातले जे गेले त्या दिवशीच्या त्या तिथीला श्राद्ध करा. आता प्रश्न लोकांना असतो बा आई अष्टमीला गेली, वडील दशमीला गेले, आजोबा अमक्याला गेले, तर असं काही नाही. तर वडील ज्या दिवशी गेले त्या दिवशी सगळ्यांचं श्राद्ध एकाच दिवशी घालायचं असतं. आता वडील जिवंत आहेत, आई गेलेली असेल तर त्याच्यासाठी काय असतं ते पण तुम्हाला समजून सांगतो. आता श्राद्धविधी करताना म्हणजे काय असतं ते मुख्य अन्नदानाला महत्त्व आहे. श्राद्धविधीला, पिंडदानाला तर महत्त्व आहेच, पण अन्नदानाला महत्त्व आहे. म्हणजे गरीब म्हणजे पहिलं ब्राह्मणाचा अधिकार ब्राह्मणाला दिलं पाहिजे, गरीब गरजू जे लोक आहेत त्यांना अन्नदान झालं पाहिजे, कावळा, कुत्रा, गाय यांना सुद्धा अन्नदान झालं पाहिजे. नाहीतर लोक काय करतात, खीर वडे वगैरे करतात आणि सगळे नातेवाईक बोलवतात, आज आमच्याकडं काय पक्ष आहे, मग सगळे नातेवाईकच जीव घाले. तसं नसतं, अन्नदान झालं पाहिजे. दान कोणाला देतो, ज्याला गरज आहे त्याला, नाही का. त्याच्यामुळं नातेवाईक जीव घातले म्हणजे पुण्य लागतं असं नाही आहे. तर बाहेरच्या लोकांना अन्नदान झालं पाहिजे, गाईला घातलं पाहिजे, कुत्र्याला घातलं पाहिजे, कावळ्यासाठी सुद्धा भात वगैरे ते खीर वडे आहे ते ठेवले पाहिजे. तर महत्त्वाचं जे असतं की पिंडदान, की आपल्या प्रत्येकाचं जे नातेवाईक आहेत म्हणजे आई वडील, आजोबा आजी, पंजोबा पणजी, काका नाही का, मामा आजोबा, आपल्या आईचे वडील, तर मामा आत्या याच्या सगळ्यांच्या नावाचे एक एक पिंड ठेवला जातो. पण आता लोकांना या सगळ्या मोठ्या विधीला वेळ नसतो आणि गुरुजी मिळत नाहीत, कंटाळा येतो. तर मग शांततेने आपलं तर्पण करावं. तर्पण तरी निदान प्रत्येकाने त्या दिवशी केलं पाहिजे. मग काय करा, तर दक्षिण दिशेला बसावं, दक्षिणेकडे तोंड करावं. एका वाटे ग्लासामध्ये पाणी, पळी असेल पंचपळी पत्र ठीक, नसेल तर तुमच्या घरात पळीपत्र नसेल तर निदान चमचा फुलपात्र घ्यावं. तर पाण्यामध्ये काळे तीळ टाकावे, दूध टाकावं, मध टाकावं, थोडंसं गंध टाकावं आणि मग ते पाणी आपण माझ्या हातामध्ये घ्यायचं आणि ब वडिलांचं नाव असेल तर त्यांच्या ब यांना आजोबा, पंजोबा, आई, काय करायचं प्रत्येकाच्या नावाने एकेकाने पाणी सोडत राहायचं. तर ज्यांना माहिती नसेल त्यांनी ते नावं अगोदर कागदावर लिहून ठेवावी, म्हणजे समोर कागद असला की तसं तसे. काही वेळा काय होतं का आईच्या वडिलांचंच नाव माहीत नसतं, आईच्या वडिलांचं आजोबाचं नाव माहीत नसतं. काही आता किती खूप विद्वान लोक आहेत त्यांना पंजोबाचं नावसुद्धा माहीत नसतं, पण गरजच पडत नाही कधी, नाही का. वडिलांचं पूर्ण नाव म्हणजे आजोबाचं नाव येतं, पण पंजोबाचं नाव काय माहीतच नसतं. हे सगळं त्याचं शोधून व्यवस्थित कागदात ठेवावं आणि हे करणं प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख आणणारं आहे. मी जेव्हा मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं की कर्णाला मृत्यूनंतर स्वर्गामध्ये अन्न मिळालं नाही का, तर त्याने अन्नदान कधी केलं नव्हतं. म्हणून आपलं अन्नदान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. श्राद्धाचे अनेक प्रकार शास्त्रामध्ये आहेत. एकोद्दिष्ट म्हणजे एकाच मृत व्यक्तीचं करायचं, किंवा पार्वण शास्त्र म्हणजे अमावस्येला किंवा पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये जे करतो त्याला आपण पार्वण श्राद्ध म्हणतो. सपिंडीकरण आहे म्हणजे पिंडदानासह आपण वर्ष श्राद्ध किंवा हे करतो त्याचा. त्रिपिंडी श्राद्ध आहे, तुम्ही नाव नेहमी ऐकलं असेल, नारायण नाग म्हणजे त्रिपिंडी श्राद्ध. तर त्रिपिंडी श्राद्ध म्हणजे काय प्रकार असतो की सलग तीन वर्ष आपण काही कारणामुळे श्राद्ध करू शकलो नाही किंवा आपल्याला माहीतच नाही आपल्याला ब हे करायचं राहिलं, तर त्याच्यासाठी तीन वर्ष ज्यांचं श्राद्ध झालं नाही अशासाठी त्रिपिंडी श्राद्ध करावं लागतं. आपण जर श्राद्धविधी केली नाही तर घरामध्ये मुलं मतिमंद होणं किंवा लग्न अडणं, हट्टीपणा येणं, घरात पाहिजे किरकिर होणं, घरामध्ये सुख न लाभणं अशा गोष्टी आपल्याला अनुभवायला येतात. म्हणून प्रत्येकाने जसं शक्य आहे तसं निदान पिंडदान पहिलं महत्त्वाचं, ते नाही जमलं तर तर्पण तरी करावं. तर्पण पण आम्हाला जमत नाही तर गुरुजींना बोलवावं, त्यांना दूध केळं द्यावं, दक्षिणा द्यावं, शिधा द्यावा. अन्नदान महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं शिधा दिला तरी चालतं. गोरगरिबांना तुम्हाला तसं आता दान द्यायला गरीब तर आपसा पूर्वीसारखी भिकारी दिसत नाही. वृद्धाश्रमात दान द्या, अनाथाश्रमात दान द्या, नाही का, तुम्हाला रिमांड होममध्ये दान द्या, की ज्याच्या ज्या लोकांना गरज आहे अशा ठिकाणी जाऊन आपण शिधा द्यावा. शिधा किती बा तुम्ही काय पोतं भर द्या असं नाही, एक पाच किलो गहू पण साखर दिली तरी चालतं, जेवढं तुमची अपेक्षा आहे. आता लोकांची बुद्धी तुम्हाला सर गंमत म्हणून सांगतो की लोकांना मी एकदा सांगितलं ते दान करा म्हणजे सव्वा पावशेर सव्वा आता सव्वा पावशेर तांदूळ आणि सव्वा पावशेर गहू दान देताना त्या बाईला वाईट वाटलं नाही आणि तो घेणाऱ्या माणसाला कसं वाईट वाटेल. मी लाव तुम्हाला दान देताना सव्वा किलो तरी गहू द्या, सव्वा पावशेर. म्हणजे बुद्धी इतकी क्षुद्र झालेली आहे माणसाची की शिधा द्यायचा तर तो माणसाचं निदान घरातले चार पाच लोक जेवतील एवढा तरी दिला गेला पाहिजे. मग त्यात भाजी आहे, तूप आहे, डाळ आहे, साखर आहे, सगळा शिधा एका पिशवीत भरून त्याचा एक जेवणाचं निदान खर्च घरातल्यांचा निघेल एवढं तरी आपल्याला शिधा दान दिला पाहिजे. इतर प्रकारामध्ये काय होतं की नित्य श्राद्ध म्हणजे नेहमी आपण दरवर्षी करतो ते नैमित्तिक श्राद्ध, तर विशेष कारणासाठी आपल्याला आता घरात लग्न आहे त्याच्या अगोदर लोक नांदी श्राद्ध वगैरे करून घेतात. न काम्य श्राद्ध, एखादी इच्छा आहे, कोणतरी सांगितलं होतं तुम्हाला पितृदोष आहे, मग आपण पितृदोष काढण्यासाठी मुद्दाम ते श्राद्ध विधी करतो, त्याला काम्य श्राद्ध म्हणतात. भरणी श्राद्ध महत्त्वाचा प्रश्न, काही लोकांना भरणी श्राद्ध समजत नाही. आता शास्त्रामध्ये दोन उल्लेख आहेत. भरणी श्राद्ध म्हणजे काय, पहिला एक उल्लेख आहे की एखादी माणूस व्यक्ती झाली, मृत झाले, त्याचं वर्ष श्राद्ध झालेलं नाही, पण पितृपंधरवाडा आला तर त्याचं श्राद्ध करावं का नाही, तर काही शास्त्रात दिलं की भरणी श्राद्ध करावं. म्हणजे ज्याला वर्ष श्राद्ध झालं नाही पण श्राद्ध करायचं त्याचं भरणी श्राद्ध करा. पण बहुतांश शास्त्रामध्ये असं उल्लेख की भरणी श्राद्ध हे वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय करता येत नाही. मग आपण तो सोयीचा आहे किंवा वर्षभरानंतर जे पितृपंधरवाडा येतो त्यावेळेस भरणी श्राद्ध करा. आता इतर श्राद्ध जे आहेत लोक करतात तर ते मृत्यूच्या तिथीला श्राद्ध करावं नाही का. मग आता पौर्णिमेला मृत्यू झाला तर कधी करावा, कारण प्रतिपदाचे अमावस्या मुहूर्त आहे, पौर्णिमेचा काय उल्लेखच नाही. तर नाही, पौर्णिमेचं श्राद्ध पौर्णिमेला करायचं नाही.
कारण तो काय महालय चालू झालेला नसतो. मग पौर्णिमेला मृत्यू झाला तर कधी श्राद्ध करायचं? तर एक तर भरणी नक्षत्रावर करा, म्हणजे भरणी श्राद्ध असतं त्या दिवशी. अष्टमीला करा, नवमीला करा, द्वादशीला करा किंवा अमावस्याला करा. म्हणजे पण पौर्णिमेचं श्राद्ध पौर्णिमेला महालय लागायच्या आदल्या दिवशी करायचं. काही जण ठिकाण बुद्धी चालते तसं करतं, पण तसं नाही, शास्त्रात उल्लेख आहे पौर्णिमेचं श्राद्ध पौर्णिमेला करू नये. त्याच्या पौर्णिमेच्या स्थितीसाठी या तिथी दिल्या, अष्टमी, नवमी, द्वादशी, अमावस्या. अमावस्या तर लक्षात राहते, भरणी श्राद्ध कॅलेंडरवर लिहिलेलं असतं ते त्या दिवशी केलं तरी चालतं. त्याच्यानंतर अविधवा नवमी श्राद्ध, बऱ्याच जणांना त्याचा अर्थ समजत. अविधवा म्हणजे जी विधवा नाही ती, म्हणजे जिचा नवरा जिवंत आहे अशी. विधवा म्हणजे बायको जिचा नवरा मेला तो, अविधवा म्हणजे जिचा नवरा जिवंत आहे. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं की आईचा मृत्यू झाला, वडील जिवंत, मग आईचं श्राद्ध कसं करायचं? तर त्याला म्हणतात अविधवा नवमी, म्हणजे सौभाग्यवती जी स्त्री ज्या मृत्यू पावली तिचं त्या अविधवा नवमीला श्राद्ध करतात. मग तो अधिकार कोणाला आहे? तर तो पै मुलालाच आहे. पण आता मुलगाच नाही आहे तर मुलीने करा, पण मुलगी पण करत नसेल तर नवऱ्याला सुद्धा तो अधिकार आहे, बायकोचं श्राद्ध करायचा अधिकार आहे, पण पहिला अधिकार मुलाला आहे. आता चतुर्दशी श्राद्धाचं तुम्हाला समजून सांगतो, पुन्हा लक्षात घ्या. ज्यांच्या घरामध्ये मृत्यू एखादी व्यक्ती चतुर्दशीच्या दिवशी निधन झालेला आहे, अमावस्याच्या आदल्या दिवशी, त्यांनी अमावस्याच्या आदल्या दिवशी श्राद्ध करायचं नाही. चतुर्दशीचा ज्यांचा मृत्यू आहे त्यांनी चतुर्दशीच्या दिवशी श्राद्ध करायचं नाही, त्यांनी अमावस्याच्या दिवशी करायचं. आता याचं कारण काय की चतुर्दशीला ज्यांचे नैसर्गिक मृत्यू झालेला नाही, म्हणजे अपघाती मृत्यू झाला, आत्महत्या झाली किंवा शस्त्राने म्हणजे खून झाला किंवा युद्धामध्ये मारला गेला, तर अशा व्यक्तींसाठी चतुर्दशी हे रिझर्व आहे. म्हणजे चतुर्दशीचं श्राद्ध फक्त त्याच लोकांचं करायचं. की आता समजा दशमीला खून झाला म्हणून दशमीला श्राद्ध नाही करायचं, त्यांचं श्राद्ध चतुर्दशीला करायचं. आत्महत्या केली त्यांनी, प्रतिपदेला आत्महत्या केली तरी त्याचं श्राद्ध चतुर्दशीच्या दिवशी करायचं. युद्धामध्ये मारला गेला, खून झाला, आत्महत्या केली, रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू पावला, या सगळ्यांचे श्राद्ध अमावस्याच्या आदल्या दिवशी चतुर्दशीला श्राद्ध करतात. लक्षात आलं? चतुर्दशीच्या दिवशीचे मृत्यू जे नैसर्गिक आहे त्यांनी चतुर्दशीला करायचं नाही, अमावस्याला करायचं. ज्यांचे नैसर्गिक मृत्यू नाही त्यांनी सगळ्यांनी कोणत्याही तिथीला मृत्यू होऊ दे त्यांनी कृष्ण चतुर्दशीला श्राद्ध करायचं.
आणि सर्व पितृ अमावस्याचं श्राद्ध की ज्यावेळेस आता माझ्याकडं तर तिला श्राद्ध आहे, पण मला बाहेरगावी जायचं किंवा माझ्या घरामध्ये बायकोला शिवायचं नाही आहे किंवा मी दुसरं काही कारण आहे, सुतक आहे, अमुक आहे, काही कारण निघाले, तर सगळ्या ज्यांना श्राद्ध राहिले ते सगळ्यांनी सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध केलं तरी चालतं. म्हणून त्याचं नाव आहे सर्व पितृ अमावस्या. तुम्हाला पंधरा दिवसात तिथे आहेत पण वेळ नाही मिळाला तर सर्व पितृ अमावस्याला करायचं. पुन्हा एकदा समजून सांगतो की पिंडदान करा, नाही जमलं निदान तर्पण, पाण्याने तर्पण तरी करा. पितरांना पाणी देणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला ते पण जमना तर मग अवघड आहे. निदान त्या दिवशी ब्राह्मणाला घरी बोलवा, दूध केळं द्या, त्याला म्हणा बाबा तर्पण कर तुझ्या हाताने, मला सांग मी करतो. त्याला शिदा द्या, नुसतं दूध केळं देऊ नका, शिदा द्या. अन्नदान अत्यंत महत्त्वाचं आहे. या सगळ्या विधीमध्ये अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. कर्णाचं दृष्ट गोष्ट मी तुम्हाला सांगितली की त्यांनी अन्नदान कधी केलं नव्हतं म्हणून त्याला स्वर्गात खायला मिळालं नाही, म्हणून तो पंधरा दिवस पृथ्वीवर आला, अन्नदान केलं म्हणून तो आपल्याला पितृ पंधरवाडा सुरू झाला. तर आपल्याला अन्नदान महत्त्वाचं आहे. तर त्या दिवशी बाहेर जाऊन तुम्हाला गरिबांना दान देता आलं द्या, गाईला खाऊ घाला, कावळ्याला खाऊ घाला, कुत्र्याला खाऊ घाला आणि ब्राह्मणाला शिदा द्या. जेवू घातलं घरी बोलून तर खूप छान. पण तुम्हाला आता नोकरीमध्ये तर त्या दिवशी जमत नाही, तर आपलं सकाळी नाही जमलं तर निदान सूर्य मध्यान्ह काय श्राद्धविधी मध्यान्हाचा पिरियड बारा ते चार या वेळामध्ये श्राद्धविधी नॉर्मली करतात, म्हणजे प पराह्न काळ मानतात त्याला. तर त्या काळामध्ये हे सगळे विधी करायचे. पण निदान त्या दिवशी तरी थोडासा वेळ काढावा आणि अन्नदानाचं महत्त्व खूप आहे. तर मनात कोणाचं काही शंका राहिली मला माझ्या कॉमेंट्समध्ये अवश्य विचारा, तुम्हाला तुमचं मार्गदर्शन अवश्य. रामकृष्ण.